नमस्कार. आता मीराने रवीचा विश्वास रवीमध्ये निर्माण केलेला असतो, त्यामुळे रवीचं थोडंसं टेन्शन कमी झालेलं असतं. आता मीरा म्हणते, चला रवी भाऊजींचं टेन्शन थोडं मी कमी करू शकली, आता माझं काम करण्यासाठी मला बाहेर जाता येईल. आणि आता मीरा तिचं काम करण्यासाठी बाहेर गेलेली असते. बाहेर तिचं काम आटपते आणि मीरा आता घरी यायला निघते. मीराला लक्षात येतं की तिच्या सासूबाईने मीराला जेवण करण्यासाठी सांगितलेलं असतं. जर ते जेवण वेळेत नाही झालं तर निरुपा धुमाकूळ घालेल हे मीराला माहिती असतं. मीरा आता झटपट घरी येण्याच्या विचारात असते. तेवढ्यात तिचे सासरे सुधाकर राव रस्त्यात भेटतात. सुधाकर राव आणि मीरा आता रस्त्याने चालत चालत घरी येतात. घरी येताच मीरा म्हणते, तुम्ही एक काम करा, फ्रेश होऊन घ्या, तोपर्यंत मी डाळ भात लावते, असं बोलते आणि मीरा आता किचनकडे जायला निघते. तेवढ्यात किचनमधून रवी बाहेर येतो. रवी म्हणतो, टॅन, मी आज रवी स्पेशल पावभाजी केलेली आहे. ते ऐकल्यावर मीरा खुश होते, कारण मीराला जे काही जेवण करायचं होतं ते आता करायची गरज नसते. आता रवी म्हणतो, असिस्टंट बाहेर या. आता असिस्टंट बाहेर येतो. असिस्टंट कोण असतो तर चक्क सत्या असतो. आता सत्याला बघून मीरा आणखीनच खुश झालेली असते. तेवढ्यात तिथे पचकणारी निरुपा पटकन येते आणि निरुपा म्हणते, हिला मी स्वतः जेवण करायला सांगितलं होतं आणि हिने जेवण नाही केलं, माझ्या मुलाला जेवण करायला सांगितलं का? आता मी नाही खाणार हे जेवण. आता असं निरुपा बोलते आणि सत्या म्हणतो, नाही खाणार? आता सत्या म्हणतो, मला तर भूक लागले बाबा, मी बसतो खायला. सत्या तिथेच खायला बसतो. आता सुधाकर रावांना बसायला सांगितलं जातं. सुधाकर राव सुद्धा खायला बसतात, मीरा सुद्धा खायला बसते. आता सगळेच खायला बसलेले असतात. सुधाकर राव म्हणतात, ये निरुपा ये, खाऊन घे. निरुपा म्हणते, नाही नाही खाणार मी, मला भूकच नाहीये. आणि निरुपा तिकडे सोफ्यावर बसूनच राहते. आता हे सगळेजण खायला बसलेले असतात आणि आता रवी त्यांना वाढत असतो. आता सत्या पहिलाच घास खातो आणि स्तुती करतो, वा वा, जगात बेस्ट अशी पावभाजी रव्याने केलेली आहे, काय चव आहे, बाप रे बाप. आता सत्या खूपच स्तुती करत असतो आणि निरुपा नुसती आता तोंड लावून बघत असते. सुधाकर राव सुद्धा स्तुती करतात. आता मीरा खूपच स्तुती करते. रवी एकदम खुश झालेला असतो. तेवढ्यात तिथे पंकज आणि देविकाची एंट्री होते. देविकाच्या नाकात जसा काय पावभाजीचा सुगंध जातो, ती हिरवळूनच उठते. वाव पावभाजी बेबी, आज पावभाजी आहे, असं ती बोलते. पंकज तर खुश झालेला असतो. पंकज बघतो तर सगळेच पावभाजीवर ताव मारत असतात आणि आता इकडे पंकजची आई साईडला बसलेली असते. आता पंकज म्हणतो, आई तू खाल्लीस का? आता निरुपा काहीच बोलत नाही. त्यानंतर पंकज म्हणतो, तू खाणार आहेस की नाही? पण निरुपा काहीच बोलत नसते. शेवटी आता देविका म्हणते, मला तर भूक लागले बाबा, मी खाणार आहे.
निरूपा म्हणते, मी नाही खाणार. आता पंकज म्हणतो, मला पण लागलेली आहे. पंकज सुद्धा खायला जाऊन बसतो. दोघंही आता पावभाजी खात असतात. आता देविका सुद्धा खुश होते. देविका म्हणते, जगात बेस्ट पावभाजी आहे ही. आता सगळेच खुशीने पावभाजी खात असतात. आता निरूपाला तिची भूक सहन होत नाही. ती तिथना चालत जाते आणि डायनिंग टेबलावर उचलून पाणी पिते आणि पोट भरण्याचा प्रयत्न करते. आता सत्या मुद्दामच निरूपाला डिवचतो, म्हणतो, बाप तुझी बायको उपाशी राहील पण खाणार नाही, नाही म्हणजे नाही खाणार. आता निरूपा म्हणते, चुकी तर हिनी केला नव्हती, आता हिच्या चुकीची शिक्षा मी का बघू? मी आता माझ्या बेडरूममध्ये जात आहे, माझ्या बेडरूममध्येच मला पावभाजी येऊ दे. आता निरूपा ही बेडरूममध्ये गेले जायला निघते. सगळेच जण निरूपा बगडे बघून हसत असतात. आता निरूपा मागे वळून बघते तर सगळे शांत होतात. आता निरूपाने तिचा पण सोडलेला आहे आणि आता रवी स्पेशल पावभाजी खायला ती सुद्धा तयार झालेली आहे. रवीने अशी स्पेशल पावभाजी केलेली आहे की सगळेच त्या पावभाजीवर तुटून पडलेले आहेत. आता रवीची पावभाजी ही जगात भारी आणि रवी सुद्धा जगात भारी. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.